सुटला गट क्रमांक 32 सुटला या मैदानाचा. 32 मध्ये पुन्हा एकदा 5 गाड्या आणि 5 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होते गट पास पुणे जिल्हा केसरीसाठी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत झाली. अतिशय सुंदर अशी लढत. निकाल गेला पंचांकडे, पंच गेले कॅमेरामॅनकडे. थर्ड अंपायरचा विचार घेतला जातोय गट क्रमांक 32 ला. गट क्रमांक 32 चा निकाल, निकाल निकाल. गट क्रमांक 32 चा निकाल तास क्रमांक 3 मधून पाहिली जाईल. I Mandvi Krishna Kalwa Krishna Vishal driver Yewalewadi या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. हो पाळणारी मालकांची नावं सांगा या स्टेज पशी 32 मधली 33.